मला त्यांना सांगायचं की अहो तुम्ही तुमच्या स्वतःच्या घराकडे पण जरा मध्ये मध्ये बघत जा, पंचायत होते नाही तर. कारण घर सोडून हे कोण मला सांगणार आहे? यांनी पक्ष बदलणारे लोक, पन्नास खोकी घेणारे लोक, सत्तेसाठी दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो यांना वारंवार, घरदार सोडून दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो. आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला पॅकेज मिळाले की नाही विचारण्यापेक्षा बिहारमध्ये जाऊन प्रचार करतायत. म्हणजे ही लोक यांना जर का मी उद्या मला जर का घरी बसून, होय मी घरी बसून माझा महाराष्ट्र वाचवला, मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली, मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याला आणि गोरगरिबाला शिवभोजन थाळी सुरू करून दिली होती, काय काय केलं होतं. जे तुम्ही म्हणजे ही सगळे भाजप आणि त्यांची पिलावळ दुनियादारी करत फिरतायत, मग तुम्ही फिरून सुद्धा शेतकरी तुमच्या विरुद्ध का चिडलाय? का चिडलाय शेतकरी? का तुम्हाला आज शिव्या घालतोय? आणि मी घरी बसून आज पहिल्या प्रथम बाहेर पडलं म्हणत असेल तर हे दुनियादारी करणारी लोक यांना मी बाजार बसवे म्हणतो. हे बाजार बसवे लोक तुम्हाला काय आयुष्यात सुख देणार आहेत? हे बाजार बसवे, बाजार बुडगे लोक इथे सगळे या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात, म्हणजे जिथे खोके मिळतील तिकडे जात आहेत. पण माझ्या शेतकऱ्याला काय, हे सगळे घेऊन बसले पन्नास पन्नास खोके आणि जबरदस्त भ्रष्टाचार, जबरदस्त भ्रष्टाचार. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मुद्दामून विचारायला आलोय. एक तर पॅकेज मधले काही पैसे मिळाले का नाही? मला आता खरं पाहिजे, कारण चॅनलवरनं चॅनल हे सगळे जगाला दाखवतोय. पॅकेज मधला एक पैसा मिळाला असेल आनंदाने सांगा मिळाला, खरं सांगायचं. खरडून गेलेल्या जमिनी जमिनीला काही मिळालं? जी गुरंढोरं वाहून गेली, जनावरं वाहून गेल्या, दुभत्या गायी वाहून गेल्या, बैल वाहून गेले, कोंबड्या वाहून गेल्या, शेळ्या वाहून गेल्या, मुलाबाळांची पुस्तकं वाहून गेली, घरं वाहून गेली, शेतीतली माती वाहून गेली, मिळालं काय? पीक विम्याचे पैसे तर मिळाले ना? अरे नाही कसे? मला तर माझ्याकडे पुरावे आहेत,
हा.
माझ्या माझ्याकडे पुरावे आहेत.
अहो, या लागलाय इथं सभा चालू आहे.
तुम्ही खोटं बोलताय. ऐका, माझ्याकडे पुरावा आहे.
ब्रिज खालीच
तुम्ही काय म्हणाला आता? एक रुपया सुद्धा मिळाला नाही, बरोबर ना?
ब्रिज खाली सभा चालू आहे. एस टी थांबवून गेली डायरेक्ट ब्रिजच्या वरून चालू आहे.
अरे ऐक रे दादा, अरे दादा ऐका ना माझं, ऐका ना माझं काय बोलणं ऐका. मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणते एक रुपया सुद्धा मिळाला नाही, मी काय म्हणतोय तुम्ही खोटं बोलताय.
बोला की.
अरे ऐक ना, माझ्याकडे पुरावा आहे. अरे सहा रुपये मिळाले तर पुरावा आहे, सहा रुपये मिळाले, तीन रुपये मिळाले. अरे तुम्हाला लक्षात आलं? लक्षात आलं मी तुम्हाला काय म्हणाल खोटं? म्हणजे एवढी थट्टा, एवढी चेष्टा शेतकऱ्याची अद्याप कोणी केलेली नाही. हा, एक रुपयात पीक विमा बंद, शिवभोजन बंद, आनंदाचा शिधा बंद, हे सगळं बंद आणि यांचं दुकान चालू. हे खोऱ्याने ओढतायत पैसे, नुसतं ओढतायत. आणि आता यांना निवडणुकांची वेध लागले.
uddhav thackeray मतांसाठी फिरतोय, मग तुम्ही कशासाठी फिरताय सागर गोटे गोळा करायला? हा? आता यांना शेतकऱ्याचं काय नाहीये, पण आता नगर परिषदा, पंचायत, मग जिल्हा परिषद आम्हीच जिंकणार. पण तुम्ही ठरवायचंय. आम्ही आपल्या तुमच्यासाठी लढतोय. ओमदादा आहे, कैलास आहे, खैरे साहेब आहेत, सगळेच आहेत, अंबादास, प्रवीण स्वामी, सगळेच आहेत, सगळे लढतोय. आम्ही कोणासाठी लढतोय? काय म्हणून लढायचं? का मी आज तुमच्याकडे येऊन उभा राहिलो? काय घरी वेळ जात नाही म्हणून? मला हे बघवत नाही आणि फसवेगिरी मला सहन होत नाही, म्हणून मी आलेलो आहे तुमच्यासाठी. आजपर्यंत जे मी बोललो ते मी केलेलं आहे आणि जे बोलेन ते मी करून दाखवणार आहे.